नमस्कार मैत्रिणींनो, आज मी गुढीपाडव्यानिमित्त अगदी स्पेशल पारंपरिक पदार्थ तुम्हाला बनवून दाखवते. अगदी झटपट होणार आहे. तर याला गव्हाची हुग्गी असं म्हटलं जातं, म्हणजे सोलापूर भागामध्ये. 2 वाट्या गहू घेतले आहेत आणि त्यामध्ये पाणी घालून स्वच्छ चांगले गहू धुवून घ्यायचे आणि नंतर गहू बुडेल एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. चांगलं एक तासभर हे भिजून द्यायचं आहे असंच. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर 2 तास गहू भिजवून घेतले तरी चालतं. तर हे चांगले गहू मी 1-1.5 तास तरी भिजवून घेतलेले आहेत. एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, त्यातलं पाणी निथळून घ्यायचे सगळं. आणि पूर्ण पाणी निथळल्यानंतर मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये बारीक होतात गहू. आणि थोडे थोडेसे गहू घालून बारीक करून घ्यायचे हे. आता बारीक करताना एकदम जास्त पण बारीक ह्याचं कूट होऊन द्यायचं नाही. आपण गहू जसे भरडून घेतो ना तशा पद्धतीने करायचे बघा, अशा पद्धतीने. ही रेसिपी बनवण्यासाठी गहू भरडूनच घ्यावे लागतात, पण सध्या आता कुठे जाते वगैरे पाहायलासुद्धा भेटत नाहीत, त्यामुळे मिक्सरमध्येच असे गहू मी भरडून घेते आणि पटकन होतात, काय फारसा वेळ नाही लागत. तर सगळे गहू मी असे भरडून घेतलेले आहेत. यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा चोळून चोळून चांगले गहू धुवून घ्यायचे. म्हणजे काय होतं, ह्याची जी छोटी छोटी सालं असतात ना ती वरती अशी पाण्यावरती तरंगतात आणि हे गाळून घ्यायचे पाणी. बघा सगळी साल वरती तरंगून आलेले आहे. पुन्हा अजून यामध्ये पाणी घालून 2-3 वेळा असंच करायचं आहे, म्हणजे सगळी याची जी सालं आहेत ना ती निघून जातात. 2 वेळेला हे भरडलेले गहू चांगले धुवून घेतले आणि तिसऱ्या वेळेला हे जे पाणी निघतंय हे पाणी फेकून न देता आता यामध्येच मी वापरणार आहे. पुढे पाहालच तुम्ही. आता हे आपणाला शिजवून घ्यायचे, त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ना कोणताही पदार्थ पटकन शिजतो, फारसा वेळ नाही लागत. 5 ते 6 वाट्या पाणी यामध्ये घालायचे आणि त्यानंतर सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतले होते ते सुद्धा यामध्ये घालते. एक चमचाभर घालायचं आहे तूप, म्हणजे व्यवस्थित चांगले गहू शिजतात. आणि कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या याच्या मंद आचेवरती होऊन द्यायचेत. कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता थंड होतोय कुकर, तोपर्यंत काय करायचं आहे, एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये 2 चमचे बडीशेप मी घेतलेले आहे आणि ही बडीशेप थोडासा हलका कलर येईपर्यंत भाजून घ्यायची.
त्यानंतर याच पॅनमध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले तिथे, काजू बदाम तुमच्या आवडीनुसार, आणि ते असे मी कट करून घेतलेत, म्हणजे ड्रायफ्रूटचे काप घेतलेले आहेत. हलकासा लालसर कलर येईपर्यंत हे ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचे. तर भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेते. 2 वाट्या गहू घेतले होते, त्यासाठी 1 वाटीभर गूळ घेतलेला आहे आणि पॅन गरम आहे, त्याच गरम पॅनमध्ये वाटीभर गूळ घालायचा आणि गूळ भिजेल एवढं पाणी यामध्ये घालायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, मंद आचेवरती हा गूळ चांगला आपणाला वितळवून घ्यायचा आहे. आणि इकडे पहा, कुकर पण तोपर्यंत चांगला थंड झालेला आहे. एकदम मस्त असे गहू शिजलेले आहेत पहा. भाजून घेतलेली जी बडीशेप आहे ती अशी बारीक करून घेतली, यामध्ये घालायची. तुपावरती भाजलेले ड्रायफ्रूट्स पण घालायचे. याचा स्वाद आणि चव दोन्ही पण वाढवण्यासाठी 1 चमचाभर इथे मी विलायची पूड घातलेली आहे. खूप भारी स्वाद येतो याचा. आणि गूळ पण तोपर्यंत चांगला वितळला आहे, गॅस बंद केलेला आहे. वितळवून घेतलेला गूळ यामध्ये घालायचा आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की मी कोणती नक्की रेसिपी बनवते ते, कारण आपल्या इकडे याला गव्हाची खीर म्हटलं जातं आणि सोलापूर भागामध्ये गव्हाची हुग्गी असं म्हटलं जातं. तर व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे पहा, अर्धी वाटी मी साखर घालते. साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण कोणताही गोडाचा पदार्थ आपण बनवत असू ना, थोडंसं मीठ घालायचं म्हणजे त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. तर व्यवस्थित चांगलं हे 5 मिनटं तरी मी मिक्स करून घेतलेलं आहे पहा. आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती फक्त एक शिट्टी काढून घ्यायची याची. गव्हाची खीर बनवायची म्हटलं ना, खरंच खूप वेळ लागतो, पण आज मी अगदी झटपट कमीत कमी वेळामध्ये खीर तुम्हाला बनवून दाखवले. रेसिपी थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कुकरचं झाकण काढल्या काढल्या ना एवढा भारी स्वाद येत होता ना, कधी खीर खायला घेते असं झालं होतं. आमच्या घरी ना सगळ्यांना गव्हाची खीर खूप आवडते, त्यामुळे कधीतरी अधूनमधून एखाद्या दिवशी मी बनवत असते अशा पद्धतीने खीर. तसं पाहिलं तर खीर बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार आहेत, पण आज अगदी साध्या पद्धतीने मी बनवून दाखवले. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.